नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे टोमॅटोचे बाजारभाव, आजची टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आज वार शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026. तर आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमीच पाहायला मिळाली. त्याचबरोबर प्रामुख्याने आज साऊ, आर्यमान ह्या व्हरायट्या जास्त पाहायला मिळाली. त्याचबरोबर आज 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर मालाला क्वालिटीनुसार बाजारभाव काय मिळाला ते आता आपण पाहणार आहोत. तर आज 1 नंबर माल हा 700 ते 850 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर 2 नंबर माल हा क्वालिटीनुसार 500 ते 600 इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर 3 नंबर माल हा क्वालिटीनुसार 200 ते 400 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर आज शेतकरी आणि व्यापारी बंधूंशी चर्चा केली असता टोमॅटोला हे बाजारभाव पुढील काही काळ असेच टिकून राहतील असे सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर आज ग्रेडिंग केलेला माल प्रामुख्याने पाहायला मिळाला, प्रतवारी केलेला माल आज पाहायला मिळाला. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स या मिळत राहतील. धन्यवाद. नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे टोमॅटोचे बाजारभाव, आजची टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आज वार शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026. तर आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमीच पाहायला मिळाली. त्याचबरोबर प्रामुख्याने आज साऊ, आर्यमान ह्या व्हरायट्या जास्त पाहायला मिळाली. त्याचबरोबर आज 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर मालाला क्वालिटीनुसार बाजारभाव काय मिळाला ते आता आपण पाहणार आहोत. तर आज 1 नंबर माल हा 700 ते 850 इतक्या बाजार.